दिवसाच्या पहाटेपासूनच महिलांचा पाण्यासाठी संघर्ष सुरू होतो. ती पाण्याच्या शोधात भटकंती करते. भर उन्हात डोक्यावर हंडे घेऊन यवतमाळ जिल्ह्यातील कारेगावच्या फासेपारधी वस्तीवरचं हे विदारक वास्तव आहे. दररोज दोन तीन किलोमीटर पाणी आणण्यासाठी जावं लागतंय. उन्हात अंग भाजतं, पण पर्याय नाही. पाण्याशिवाय राहून चालत नाही. खोल विहिरीतील उतरून पाणी भरावं लागतं, तर बऱ्याच वेळा साप विंचवाचा धोका असतो. पण काय करणार, दूषित पाण्यामुळे मुलांसह मोठी माणसं आजारी पडत आहेत, पण स्वच्छ पाणी मिळत नाही. कारेगाव फासेपारधी बेडा हा वनविभागाच्या जागेवर अतिक्रमण करून वसलेला आहे. त्यामुळे वीज, रस्ते आणि पाण्याच्या योजना किंवा इतर शासकीय नियोजनेचा लाभ फासेपारधी बेड्यावरील नागरिकांना मिळत नाहीये. आदिवासी विभागाचे तर पूर्ण दुर्लक्ष असल्याचा आरोप फासेपारधी समाजातील नागरिकच करत आहेत. या वस्तीच्या आजूबाजूला एक ते दीड किलोमीटर अंतरावर शेत शिवारात विहिरी आहेत. दुसऱ्याच्या शेतातून पाणी आणावं लागतंय. पाणी आणताना साप, विंचू अनेक महिलांना दंश केल्याच्या देखील घटना घडल्या आहेत. त्यामुळे पारधी समाजातील महिलांच्या मनात आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरी देखील त्यांना जीव धोक्यात घालून हंडाभर पाण्यासाठी रानावनात भटकंती करून पाणी आणावं लागतंय. या समाजाला पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत गरजेसाठी किती काळ वाट बघावी लागणार? एकविसावं शतक उजाडलंय. सरकारने शंभर दिवस पूर्ण केलं. घाटंजी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कारेगावच्या फासेपारधी समाजाच्या या गंभीर प्रश्नांकडे शासनाने तातडीने लक्ष द्यावं अशी मागणी यावेळी करण्यात येते.
माझं नाव पूजा मंगल पवार आहे. आम्ही कारेगाव पारधी बेडा इथे राहतो. अतिक्रममधून अतिक्रममध्ये राहतो आम्ही. त्यामुळे आम्हाला पाण्याचे खूप त्रास होते. आम्हाला दोन कि दोन तीन किलोमीटरवर विहीर आहे. ते शेता शेतकऱ्याची त्या विहिरीवर पाणीले जा पाण्याले जात असतो आम्ही. तिथून पाणी आणत असतो, तर तर ते पाणी पित असतो. त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होते. आमचे लेकरं आजारी पडते, आमच्या लेकरांची तब्येत खराब होते, पाण्यात प कोणते आरोग्य तयार होते, जंतू तयार होते. त्यामुळे आम्ही आम्ही स्वतःहून बिमार पडतो. असं उन्हीनं बिमार पडून जातो. सकाळी काम करून घेतो, संध्याकाळी खूपच बिमार पडल्यासारखं वाटते आणि खूप अंगभर होते आम्हाला. आमचं लेकरू, माझं लेकरू, माझं स्वतःचं लेकरू बरसातीमध्ये आम्ही कु कुवे खोदतो, लहान लहान टोंग्या टोंग्या एवढे किंवा दोन दोन तीन तीन हाताचे कुवे राहते. त्या कुव्यामध्ये मी पाणी घ्यायला घ्यायला गेली होती, तर त्या कुव्यामध्ये माझं लेकरू माझ्या मागं मागं आलं, मला माहिती नाही. मला वाटलं माझ्या मागं मागं येऊन राहिलं. मग ते दुसरा गुण रुच रिचवून घरी ठेवून मागं माघारी गेली, तर माझं लेकरूच त्या या पाण्यामध्ये पडून होतं, त्या पाण्यामध्ये माझं स्वतःचं लेकरूच पडून होतं. मग माझा जीव तर जाईलच जाईल म्हटलं, पण माझ्या लेकराला तरी वाचू द्या. मग त्या पाण्यातून मी माझ्या लेकराला काढलं आणि नंतर मध्ये यवतमाळला डायरेक्ट भरती केलं. डायरेक्ट सिरियस होतं माझं लेकरू. डॉक्टर म्हणे नाही वाचत म्हणे, गॅरंटी नाही आहे म्हणे. पण आमचा देव होता ते वाचवला. पण आता आज अजून बी आम्हाला तेच त्रास आहे आणि त्याच त्रासामुळे आम्ही आजपर्यंत जगत आहोत. आणि एवढे एवढे जे जे सरकारच्या ज्या वे सगळ्या काही योजना किंवा स सरकारच्या जे राहते ते योजना आहे, पाण्या पाणी, हापशी, बोर असे ते काहीच नाही आमच्यापर्यंत. अजून बी आम्ही हर हर म्हणजे हर गोष्टीत ती हर गोष्टीतून वंचित आहो, हर याच्यातून वंचित आहो. आणि अजून बी आम्हाला सरकारच्या काहीच लाभ मिळालेला नाही आहे आणि अजून बी आम्ही तेच हे वेले करून जगत आहो. म्हणून आता पाणी भरायला जात आहो आम्ही. आणि एवढ्या उन्हीचं आम्ही आज वेळ किती बी झाला असेल तरी आम्हाला एक गुंड एक गुंड पाणी का एक बिंदी पाणी घरी न्यास लागतात आणि प्यावंच लागतं.
आम्ही फाशी पार पारधी समाजाला आम्ही जन्माला आलो, आमचा काही गुन्हा आहे का? आमच्याकडं कोणत्याही सरकारांचं लक्ष नाही किंवा कोणत्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. आमच्या घरापर्यंत कोणत्याही सुविधा पोचलेल्या नाही, रस्ता नाही, लाईन नाही, पाणी नाही, काहीच नाही. तरी आम्हा आमच्या आमच्या ज्या समस्या आहे ते कोण ऐकणार आणि कोण आमच्याकडे लक्ष देणार? आतापर्यंत एकही सरकारांनी आम्हाला कोणत्याही प्रकारांचं म्हणजे प्रकारांची योजना नाही दिली किंवा कोणत्याही प्रकारचा आम्हाला लाभ नाही भेटला. आमचे जे समाज आहे तो फाशेपारधी समाज, जंगलात राहणारा, वन वन फिरणारा, तो शिकार करून जगत होता. आता सध्या स्थायिक झालेला आहे, अतिक्रमण अतिक्रमण करून जमीन वाहत आहे. तो समाज आता बसून काहीतरी करावा म्हणजे शेती वगैरे करत आहे, त्यांनी शेती करून आता जगत आहे. त्यांना काहीतरी सरकारपासून लाभ भेटला पाहिजे म्हणून त्यांनी वन वन इकडं तिकडं भटकत आहे. कोणत्याही प्रकारांची योजना आम्हाला पाण्याचा त्रास एवढा आहे की बायांना नाही का एक दोन किलोमीटर दूर पाणी भरासाठी जावं लागते व तिथं ते खाली विहीर जे आहे ते वीस पंचवीस फूट खालतं आहे. तिथं उतरता उतरता कोणाचा पाय घस घसरला तो माणूस म मेल्याशिवाय राहत नाही. कारण की तिथं एकवीस वर्षांचा मुलगा असा सहज बारा वाजता पाणी भरण्यासाठी गेला, तो जाता जाता नाही का पाणी विहिरीत उतरला, तो घसरून डायरेक्ट पडला. त्याला नाही का पोहण्याचं पोहणं वगैरे होतं असं काही नाही, पण तो घिसरत जो पडत गेला त्याच्या डोक्यावर मार लागला, म्हणून त्याच्यानं काही शक्य म्हणजे काही झालं नाही. तो तो पोरगा तिथंच मरण पावला. एवढे म्हणजे दुःखदायक गोष्ट आहे की आपल्याकडं जे पारधी समाज जे आहे त्यांच्याकडं कोणत्याही सरकारांचं लक्ष नाही. माझं नाव किरण संजू पवार.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.